अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान, एक मुखानं बोला जय जय हनुमान. तर आज हनुमानाचा जन्मदिवस आणि या जन्मदिवशी महाराष्ट्रासह देशभरातून ठिकठिकाणी अ, जन्मोत्सव अ, हनुमानाचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. सध्या आपण जोगेश्वरी मेघवाडी या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण श्री हनुमान जन्मोत्सव मंडळ यांचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम हनुमान जन्मोत्सवी यांनी ठेवलेला आहे आणि आपल्यासोबत मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, जाणून घेणार आहोत कशा प्रकारचा त्यांनी या राम जन्मोत्सव पासूनचा जो हा कार्यक्रम आहे कशा प्रकारचा जाणून घेणार आहोत. किती किती वर्ष आहे मंडळाला आणि कशा प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजन केलं?
सुवर्णनवमी पन्नासावं वर्ष आहे. आज आम्ही रामनवमीपासून म्हणजे गेल्या बुधवारी सतरा तारखेपासून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही बघाल तर त्या दिवशी आमच्याकडे अ, आळंदीचे भाग्यश्रीताई भागवंत यांचं कीर्तन झालं, नंतर ब्रह्मांड नायक साई भजन झालं, नंतर त्यानंतर आम्ही त्या दिवशी होम हवन ठेवलं होतं, दशावतार नाटक झालं, ऑर्केस्ट्रा झाला, नंतर आम्ही भव्य मिरवणूक काढली, ज्याच्या नामांकित असं जोगेश्वरीतलं जोगेश्वरी बीट होतं, स्वरताल ढोल पथ पथक होतं. आणि मुळात आम्ही जे आमच्या इथले लोकल जे कलाकार आहेत त्यांना आम्ही जास्त प्राधान्य दिलं ह्या सर्व कार्यक्रमामध्ये. आम्ही कुठूनही बाहेरून आणले नाहीत. म्हणजे पन्नास वर्ष असलं की लोक काहीतरी बाहेरून कुठून तरी आणतात. आम आम्हाला आमचा फक्त एवढंच मनोबल होतं की आपल्या कलाकारांना कुठेतरी वाव मिळावा आणि पन्नासाव्या वर्षामध्ये आम्हाला हे करून करायचं होतं. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती, हे होते. आम्ही पूर्ण लाईनअप केला होता कसा प्रकारे कार्यक्रम आम्ही आखणार आहोत. आणि आज देखील तुम्ही बघा, आम्ही आज महाभंडारा केलेला आहे. बाहेर देखील आम्ही स्क्रीन लावलेली आहे, जेणेकरून ज्या लोकांना आतमध्ये येऊ शकत नाही ते बाहेरून हनुमंताचं दर्शन तिथे घेऊ शकतात. आमचा कार्यक्रम तिकडनं ते बघू शकतात. आज नायना बोलता सहा ते सात हजार लोक आज इथे आमच्या इथे घेऊन गेले असतील, महाप्रसाद घेऊन गेले असतील. ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आज आम्ही त्या वेळेला नव्हतो, पण आज पन्नास वर्ष आम्हाला बघायला मिळालं. जे काय पूर्वजांनी आमच्यासाठी ठेवलं होतं त्याचं जतन आम्ही करून त्या पन्नास वर्ष आम्ही स्वतःहून बघतोय आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे करायला मिळालं. हे माझं मी भाग्य, अध्यक्ष म्हणून भाग्य मानतो. आणि माझ्याबरोबर जे काम करणारे माझे सर्व कार्यकर्ते, सभासद आहेत, त्यांना देखील मी माझ्यातर्फे आर्थिक म्हणजे त्यांचे देखील मी आभार मानतो की ते नसते तर मी पण नसतो. मी मी जरी अध्यक्ष असलो तरी माझ्या पाठ पाठीमागे देखील त्यांचा एक मोठा खारीचा वाटा असतो आणि त्या पद्धतीने आम्ही एक काम केलं आणि खरोखर आज आम्हाला खूप आनंद आहे.
अं, मुळात आपल्या मंदिराचं जे नाव आहे जागृत हनुमान मंदिर असं नाव आहे, काय त्याची त्याच्या मागची अं, कथा आणि काय काय थोडक्यात काय सांगाल?
जागृत हनुमान हे नाव म्हणजे तो जागृत देवता आहे ह्या ह्याच्यावरूनच त्याचं जागृत. पण ह्यापूर्वी जर मेघवाडीतले फार जुने जाणते असतील तर ह्या मारुतीला झगड्या मारुती म्हणून बोलायचे, दंगल्या मारुती म्हणून बोलत होते. आणि हे बोलताना की बऱ्याच लोकांना याचा अनुभव आला की ह्याला जर नवस केलेला असेल किंवा कोणी काय बोलणं केलेलं असेल तर तो पावन झालं. आणि ते पावन झाल्यामुळे लोकांनी ह्याला नाव दिलं. आम्ही मंडळाने नाव नाही दिलं, लोकांनी नाव दिलं की जागृत हनुमान मंदिर. म्हणजे ह्याच्या ह्या मंडळाचं नाव आहे हा हनुमान जन्मोत्सव मंडळ, पण ह्या मंदिराला नाव लोकांनी दिलं की हे जागृत आहे, हा जागृत देवता आहे, म्हणून तो जागृत हनुमान मंदिर. आणि ते तशाच पद्धतीने चालत आलं. आज ह्या चौकालाही जागृत हनुमान चौक म्हणून ओळखलं जातं आणि याला आम्हाला सार्थ अभिमान आहे याचा.
तर आपण पाहिलं पन्नासवं वर्ष आहे अ, या मंडळाला आणि पन्नासवं वर्षाच्या निमित्तानं हा जो रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे, हे जे कार्यक्रम राबवण्यात आले आहेत, अ, साधारणतः हा जो अ, भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे या ठिकाणी, महाभंडाऱ्याचं म्हणू शकतो आपण, साधारणतः किती लोक या ठिकाणी येतात?
अ, जवळजवळ सहा ते सात हजार लोक या ठिकाणी भंडाऱ्याचा आस्वाद घेतात आणि आम्ही विभागातील सर्वच लोकांना आम्ही आश्वासन देतो आणि आम्ही सर्वांना निमंत्रित करतो, तुम्ही सर्वांनी येऊन घेऊन जावं. आणि जवळजवळ मेघवाडीतील मेघवाडी आणि मेघवाडी आजूबाजूच्या परिसरातील श्यामनगर असो, सरोजनगर असो, इंदिरानगर असो, या सर्व विभागातील लोक येऊन आपल्या या महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि त्या महाप्रसादासाठी सुद्धा जे डोनेशन आलेलं आहे, हे डोनेशन सुद्धा पूर्ण विभागातनं आलेलं डोनेशन असतं. फक्त मेघवाडीतच नाही तर मेघवाडी, श्यामनगर, हाऊसिंग बोर्ड, इंदिरानगर या सर्व विभागातून लोकांनी येऊन या ठिकाणी महाप्रसादासाठी हातभार लावलेलं असतं.
अ, स्थानिक अ, मंडळांसोबत इकडचे समाजसेवक आणि काही राजकारणी लोकांनाही आम्ही या ठिकाणी अ, येताना अ, पाहिलं. कोण कोण आले होते आणि कोण कोण आता अपेक्षित आहे त्यांना?
र- माननीय श्री रवींद्र वायकर साहेब, माननीय श्री ॲडव्होकेट अनिल परब साहेब, असे बडे असतील बरेचसे आमचे नगरसेवक बाळा नरसाहेब, हे सर्व आणि सर्वच पक्षाची लोक, भाजपातील प्रवीण मरगज साहेब, अ, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिनकर पावडे साहेब, सर्व पक्षीय म्हणजे आम्ही जवळजवळ सर्वच पक्षांना या ठिकाणी निमंत्रित करतो आणि सर्वच पक्ष एकत्र येऊन या ठिकाणी आमच्या मंडळाला त्यांचं सहकार्य असतं, मोलाचं योगदान असतं. आणि आमच्या मंडळामध्ये आपण जर पाहाल तर आम्ही सर्वच मंडळी वेगवेगळ्या पक्षातली वेगवेगळ्या पक्षामध्ये कार्यरत असतात, पण ज्यावेळेला मंडळाचा विषय येतो, ज्यावेळेला मंडळाचा विषय येतो, आम्ही सर्व एकत्र येऊन सर्व ॲज अ युनिटी म्हणून आम्ही सर्व एकत्र काम करतो.
ॲक्च्युली बोलायचं महत्त्वाचं म्हणजे की मला पण इथे बरीच वर्ष झाली, अ, लहानपण माझं इथेच गेलं आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे अ, मला ॲक्च्युली जास्त नाही बोलता येत, पण आम्ही जे एकत्र जे काम करतो आणि आम्हाला जे आपण आपण म्हणतो की जे सभासद म्हणा किंवा अ, कार्य आपले आपले जे मोठे अ, अध्यक्ष म्हणा किंवा सेक्रेटरी म्हणा, असं कोणाला एक डिग्निटीला डिग्निटीचा हे नसतो, इम्पॉर्टन्स नाही देत, पण आम्ही एकत्र मिळून सगळ्या गोष्टींचं काम करतो. हा सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट पार्ट आहे, फॅक्टर आहे इकडचा. तर त्याच्यात पार्टी कुठची आहे, काय आहे, हे इम्पॉर्टंट नाही आहे, पण उत्सव महत्त्वाचा आहे. That is more important.
म्हणजे हनुमान जन्मोत्सव मंडळ यात पन्नास वर्ष पदार्पण केलं आणि छान रामनवमीपासून आता हनुमान जयंतीपर्यंत चांगला चांगला कार्यक्रम झाला. आज पण सुंदर अ, लोकांचा प्रतिसाद मिळाला महाभंडाऱ्याला. इथे बरेचसे प्रतिष्ठित लोक, राजकारणी लोक, समाजसेवक वगैरे इथे आणि आमच्या मंदिराला भेट दिली, त्यांचा पण आम्ही यथोचित सत्कार केला. तर अ, चांगला व्यवस्थित नियोजन झालं कार्यक्रमाचं. आम्हाला सुद्धा, आमच्या मंडळाला सुद्धा आनंद आहे.
आणि मी विनंती करेन मारुतीरायाला, ज्या ज्या पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही केला असंच सगळ्यांची एकी पाठबळ यापुढे राहो राहो अशी मारुती चरणी प्रार्थना करतो.
पुत्र हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, तर आपण पाहिलं की जोगेश्वरी म्हटलं म्हणजे सांस्कृतिक आणि कलागुणांची पंढरी म्हटलं जातं आणि या जोगेश्वरी अ, सारख्या नगरीमध्ये अनेक उपक्रम होत असतात. मग ते राम जन्मोत्सव असू दे, हनुमान जयंती असू दे, गणेशोत्सव असू दे, नवरात्र असू दे. तर आपण पाहिलात अशा प्रकारचा हा जो भव्य दिव्य हा सोहळा हा मेघवाडी परिसरात अ, साजरा करण्यात आला. प्रत्येक लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी प्रत्येकजण, अगदी प्रत्येकाने यामध्ये आवर्जून सहभाग घेतलेला आहे. कॅमेरामॅन इम्रान सह मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.